नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आले उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये आणि ते कोणकोणते नंदी आले आहेत आणि कोणकोणते शर्ती जमले आहेत ते तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला जाऊया आता आपण मैदानामध्ये. मित्रांनो, उसाटणे मैदानामध्ये आल्या आल्या इथे घरचं साज बघायला भेटतो. जीविका पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा वजीर आणि शार्दूल. बघा वजीर कसा, वजीर फिटनेस आहे मित्रांनो, नक्की सांगा. आणि शार्दूल नेहमीच पिंजोडला घरच्या गाडीचं नाव असतो. प्रत्येक मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये घरच्या गाडीचं नाव असतो जीव. मित्रांनो, समोर बघू तुम्ही डोंबिवली एक्सप्रेस सैराट उसाटणे मैदानामध्ये दाखल. मित्रांनो, ओटेकचा बादशाह असा सैराट आपल्या पलाच्या जोरावरती अखंड महाराष्ट्रामध्ये अशी ओळख निर्माण करणारा सैराट. बघा कसं बसले ना आरामात.
आपला मोबाईल तुझी.
मित्रांनो, समोरच बघूया तुम्ही शिवाशेठ म्हात्रे नारण यांचा पब्लिक किंग शुभम डॉन. मस्त आहे की आरामात बसले. अजून काही शर्यत काही जमली नाही. शुभम टेन्शन नाही घे भाई, मस्त आहे की आरामात बसलाय. शर्यत जमल तेव्हा निघायचा. मित्रांनो, आतिश शेठ पाटील चितपडा पनवेल यांचा सुंदर हा देखील मैदानामध्ये आला आहे. मित्रांनो, समोर बघू तुम्ही शिरगावचा हिंद केसरी अंजीर हा देखील उसाटणे मैदानात दाखल. मित्रांनो, समोरच बघता आयुष अमर माली भोपर यांचा बिच्चू मैदानामध्ये दाखल. मित्रांनो, सध्या पब्लिकमध्ये चांगला असा नंदी पाळणारा बिच्चू. मित्रांनो, उसाटण्याच्या मैदानामध्ये बावऱ्या देखील दाखल झाले आहे. भाऊ, शर्यत वगैरे जमले की ना बावऱ्याची?
आता ताजी जमले, बघतोय तेच.
कोणाचे जमले?
तेच बघतोय आता.
आज काय कसं नियोजन आजचं?
शेळोल्यांशी जमले.
सगळं जमले. नियोजन कसं आहे आजचं काही?
ठीकठाक आहे, आता भाऊच करतो तो तिथे, आता येईल.
हां का, आज लेट आले का मैदानात?
थोड्याच वेळात. नाही पण टायमावर झालो बरं. आज बॅनरवर नाही जमली मग बरं करून टाकू. आता कोणाचं तरी नाव पेरू.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, समोरच बघता तुम्ही आकाश शेठ राऊत बदलापूर यांचा शंभू आणि इकडे बसलाय मल्हार. कसं बसले बघा निवांत शंभू आणि मल्हार निघाला तर फेऱ्यासाठी. मित्रांनो, समोर बघता दीपक शेठ पाटील चिरले पनवेल यांचा शॉटगन मेहरबान. जमली शरद मेहरबानची नाही ना? शरद जमले अजून नाही ना? मित्रांनो, समोर बघता कोलिकोपरचा दोन्ही खांदी पब्लिक किंग वजीर. दा जमली वजीर शरद विरत काय नाही जमले अजून?
नाही नाही जमलं. नाही.
दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह वजीर. मित्रांनो, समोर बघता तुम्ही सोनू शेठ बोपतराव कडाव कर्जत यांचा सिकंदर. सिकंदर. मित्रांनो, इकडे बघता आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा बुंगाडून हा देखील मैदान लागले. भुंगा. मित्रांनो, समोर बघता श्यामशेठ दलवी देवरुंग भिवंडी यांचा लक्ष. मैदानावर अशी माती घेतो ना हो? कसं काय लक्ष नियोजन आजचा?
आजचं नियोजन बघू आता, पक्क्या गाड्या जमल्यात आणि कालोख पण व्हायची शक्यता आहे. शरद आता जमली तर डायरेक्ट कालोख होल. मग कालोख झाला ना आता मग घरी नाही आम्ही बाई.
करणार नाही का कालोखात?
नाही, कालोखचे आता आम्हाला दोन बॅड लक चालू आहे ना, म्हणून आता कालोखचे नाही. आता जमली तर आता लगेच काढू, नाही तर जाऊ घरी.
आज एकटंच का इथं?
हो, एकटा हो, दादासं गेल्यात नाव फिरवायला. आता नाव फिरल्या फिरल्या नेव बैल ना, बघू शरद जमली तर कालोख झाल्यावर नेव घरी, नाही तर.
हां का. <laughs> दहावीशे पण हाकलतो ना त्याला पब्लिकला?
डावींश एकदा दाखवला, ट्राय करायचा होता, बघू कसा पलतो. उजवीला पलतो ना बरू, उजवीलाच जास्त कारण नावं असतात.
हां,
मग बरू आम्ही डावीला हाकलता.
मग कसा कसा पडला डावीला?
पलाला पण भरली गाडी त्या दिवशी.
हां का.
ट्राय ते केला सध्या,
ट्राय केला, आता जास्तीत जास्त उजवी लाखलाचा प्रयत्न करेल.
बघू. मित्रांनो, फिटनेस बघा कसा आहे लक्षात. मित्रांनो, आपण बघतो शिलचा राणा आज उसटण्याच्या अड्ड्यामध्ये गुलाचा मानकरी झाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज राणाची कोणाला शरद जरा माहिती द्या ना.
वडपे भिवंडीवर शरद आहे.
कसं काय नियोजन झालं होतं आजचा?
नियोजन पालेचे बावऱ्यासोबत झालता, त्यांना दिलं तर वडपेवाल्यांचं नाव होतं, त्यांच्यावर पालेवाले नाव फिरवलं, मग आपला बैल लपून होता.
हां, आता आपण बघतो की सध्या मुंबईमध्ये शिलचा राणा आज चांगला बोलतो. कसं काय नियोजन पुरतं होतं आणि कसं काय नियोजन करताना नक्की काय बघता?
नियोजन करतो फक्त एवढं बघतो, बैल चांगला म्हणजे गाडीवर चांगला पळायला पाहिजे, बाकी काय नाही. पळणार असल्यावर लगेच नियोजन करतो.
राणा कोणत्या खांदी बोलतोय असं?
राणा डावी खांदी पळायचा पब्लिकला, पहिला उजवी खांदी पळायचा.
आपण बघतो मागच्या सीझन पण कंटिन्यू गुलामध्ये होता आणि या सीझन पण गुलामध्ये राहतो. काय सांगाल राणाविषयी?
गुलाला आमचे कमी गुलाल पडले, जास्त गुलाल आमचे पडले नाही. आमचे मोजून गेले सीझनलाही कमी पडले, सीझनला बी 3-4 पडलेत मोजून.
हे मित्रपरिवार तुमचे नेहमी सोबत असतात, यांच्याविषयी काय सांगाल दोन शब्द?
मित्र परिवार सगळे भावच आहेत आम्ही सगळे, आत्या बित्याचे पोरं आहेत सगळे.
दादा, राणा जेव्हा मैदानामध्ये निघतो, पब्लिकनी पळतो, मुंबईला आपण बघतो ना पब्लिकनी पळतो, त्याला जास्त डिमांड दिली जाते, त्याविषयी काय बोलाल तुम्ही?
खरं, कारण की बैल जेवढी पब्लिक असते ना तेवढा आमचा बैल पळतो. जेवढी पब्लिक आवाज देईल तेवढा आमचा बैल जास्त पब्लिक दिसेल तेवढा.
प्रत्येक मैदानामध्ये मी बघतो ना राणाचं वेगवेगळं नियोजन असतो, एक बैलामध्ये पळत नाही, दरवेळेला वेगवेगळा पैरा असतो.
हो, आम्ही अलग अलग नियोजन करतो. जर आम्हाला फिक्स गाडी ठेवायची असेल तर आम्ही तीच चौसर गुलाल तुटत तसं तीच गाडी ठेवतो.
पुढचं नियोजन कसं असणार
हां,
याच्या पुढचं नियोजन कसं काय असणार?
पुढचं नियोजन बघू आता कसं आहे घरी जाऊन.
दादा, किती नंदी आणले त्या मैदानामध्ये?
दोनच आणले आहेत, राणा आणि श्री दोनच आहेत, एक घरी वासरू आहे.
श्रीचा कसं काय नियोजन झाला?
श्रीचा ते यांना दिलता, अरुण ड्रायव्हर त्यांना दिलता, ती गाडी झाली आमची नाशिकवाल्यांसोबत होती.
आजच्या मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान आमचं हे फेवरेट मैदान आहे. आम्ही इथे या मैदानाला दर मैदानाला येतो उसाटण्याला दोन्ही बैल घेऊन.
हां, म्हणजे या मैदानामध्ये राणा दोन वेळा जास्त पळतो का?
हां, गुलाल तर आमचं या मैदानात फिक्सच आहे. या मैदानात लवकर गुलाल जात नाही आमचा.
ड्रायव्हर कोणता का गाडीवर आपल्या?
ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर,
काय सांगाल सूर्य ड्रायव्हरबद्दल?
त्यांनी बी चांगला हाकला आली तर या सीझनला तो टॉपलाच आहे ड्रायव्हर, म्हणजे सगळ्यात नंबर 1ला तो ड्रायव्हर आहे.
आपण बघतो याच्या पायाला मार लागले तरी पण तो गाडीवरती बसतो, काय बोलाल सूरजबद्दल?
हो, त्याचा बी हे केला पाहिजे, कौतुक केला पाहिजे, कारण की एवढा पायाला टाके पडून बी गाड्यांवर बसतो तो.
दादा, राणाच्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगाल? कारण की राणाचं कसं काय पल आहे, काय माहिती काय द्याल तुम्ही?
राणाचा म्हणजे तो जेवढी पब्लिक असेल ना तेवढा बैल पळणार, जेवढी पब्लिक आवाज देईल रोकेल तेवढा बैल आमचा दोन उड्या जास्त पळणार.
दादा, कुठून घेतला होता राणा?
राणा घाटावर घेतलेला गाडीतनं.
हां का? का वासरू घेतला होता का?
हा वासरू 9 महिन्याचा होता तेव्हा घेतलेला.
मग कसं काय ट्रेनिंग वगैरे कशी काय दिली?
घाटावर ठेवले, मी इथे आणले आमचे घरचे वजीरमध्ये ना श्रीमध्ये फेरे काढले, मग हळूहळू शर्ती करायला चालू केले.
उजव्या गांधी पण बोलवतो का का नाही?
पहिला गेल्या सीझनला पूर्ण उजव्या खांदेच आम्ही बिनजोडला खेळायचो. आता या सीझनला उजव्या खांदी स्टार्टिंगला थोडा आम्हाला कमी वाटलं, आम्ही डावी टाकला, डावीला चांगला पळायला लागला. मग आता डावीलाच पळवतो पब्लिकला.
आपण बघतो ना, मुंबई बिनजोडमध्ये जर टॉपला राहायचं असेल तर चांगले चांगले पैरे किंवा चांगलं नियोजन करायला पाहिजे. काय बोलत त्याबद्दल?
हो, मुंबई बिनजोडला टॉपला राहायचं चांगले पैरेच करायला लागतात, कारण की एक बैल तरी कमी पडला तरी दुसरी गाडी मारू शकते आपली.
तुमचं नियोजन करता कोण आहे, कसं काय नियोजन करता?
नियोजन म्हणजे मी करतो, तुषार करतो किंवा महिता किंवा आजाद, आम्ही चौघामधून कोण बी करतो. जर चांगला पायरा आहे तसा आम्ही करतो.
हां का? कसे काय समोर जर आपल्याला फोन येत असतील, आपले नाते संबंध पण असतात, कधी कधी आपण संबंध देखील बैल द्यायचा असतो, काय बोलाल त्याबद्दल?
संबंधात बी देतो. आता जर मला फोन आला तर मी तुषारला सांगतो, मग आम्ही बघतो, मग महेदावला द्यायचा तर आम्ही लगेच बैल देऊन टाकतो.
दादा ठीक आहे, तुम्ही इतक्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मुलाखत.
मित्रांनो, समोरच बघता फडकेपाडा यांचा मारीबाय चारही खांदी पळतो मित्रांनो. मित्रांनो, इकडे मारीबाई आणि चिखलेकरांचा तेजा खालते निघाले पळण्यासाठी. तेजा आणि मारीबाई. मित्रांनो, समोर बघता कुठाले सोन्या आणि केसरी बिनजोडचे गुलाचे मानकरी झालेत.